लोणचं घातलं की 1 ते 1.5 महिन्यात खराब होतं किंवा लोणचं घालायची जी पद्धत असते आणि लोणचं घालत असताना ज्या छोट्या छोट्या चुका करतो त्या चुका जर टाळल्या ना तर अगदी वर्ष ते 2 वर्ष हे लोणचं आरामात टिकतं. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज करणार आहे आपण पारंपरिक पद्धतीचं लोणचं. तर बघा, ही तर ना 2 किलोचं अचूक प्रमाणामध्ये ना लोणच्याची कैरी घेतली आणि लोणच्याची कैरी आहे ना ही मे महिन्याच्या शेवटी बघा, शेवटच्या ह्याच्यामध्ये, शेवटच्या आठवड्यामध्ये ना यायला सुरुवात होती आणि ही कैरी आहे ना शेवटच्या आठवड्यामध्येच तयार होते बघा लोणच्याची. तर आंबटसर तर असते आणि लोणच्याची कैरी कशी ओळखायची तर बघा, याची उंची जर म्हणाल ना अगदी छोटी असतो आणि ते घेताना सुद्धा बघा आपल्याला सांगतात की हा लोणच्यासाठीच आंबा आहे. हा या आंब्याचा आहे ना तुम्ही आमरस करू शकत नाही, फक्त इतका छान लागतो. याला केसर असते, दुसरं ओळखायचं जर झालं ना तर याला केसर असते भरपूर आणि ज्या कैरीला ना केसर भरपूर असते ती त्या लोणच्या, तो लोणचं आहे ना, त्या कैरीचं लोणचं आहे ना तर ते टिकतं चांगलं आणि चवीला सुद्धा छान लागतं. आता ह्या कैरीमध्ये ना आपल्याला पाणी घालून घ्यायचंय. आता कैरी ना जितपत बुडेल इतपत आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचंय, पाणी भरपूर घालायचं आणि ही कैरी ना आपल्याला एक दिवस पूर्ण पाण्यामध्ये अशी बुडवत ठेवायची आहे, जेणेकरून यामध्ये ना बघा याच्या शेंड्यामध्ये जो चीक असतो ना तो चीक सगळा बाहेर पडतो आणि त्यामुळे ना लोणचं टिकायला सुद्धा मदत होती. फक्त जे वरती असं आलेलं असतं ना कैरीच्या वरती ते फक्त काढायचं, बाकी काही नाही करायचं. असं करून घेतलं ना तर मग काय होतं, चीक सगळा बाहेर यायला सुरुवात होती. आता ही कैरी आहे ना आपण ही कच्च्या कैरी आपल्याला एक दिवस असंच ठेवून द्यायचं आणि मग बघू. आता हा आंबा आहे ना आपल्याला पाण्यातनं काढायचा आणि असा पुसून घ्यायचा आहे. तर कोरड्या फडक्याने ना असा अगदी बघा मौसूद कपडा घेतलाय, म्हणजे जर याच्यावर आहे ना थोडंसं जर पाणी असेल ते निघून तर जाईलच. आणि हा आंबा आहे ना आपल्याला फॅन खाली ठेवायचा आहे, साईडला ठेवूया. आता बघा हे आंबे ना पुसत असताना मला यामध्ये ना असे हे 2 आंबे मिळाले. तर बघा याला आहे ना तुम्हाला दिसत असेल इथं डाग आहे, तर असा डाग असलेला आहे ना आंबा सुद्धा लोणचं करताना घ्यायचा नसतो. तर बघा याला सुद्धा आहे ना इथं असा डाग आहे, तर असा डाग असलेला आंबा घ्यायचा नाही, नाहीतर मग काय होतं लोणचं खराब होतं. आणि तुम्हाला दाखवते बघा, असा ही असं दबतंय, हे बघा असं बोटाने दाबलं ना तर असं दबतंय. तर हा आंबा आहे ना खराबच होत आलेला आहे, म्हणजे जर मार लागला ना आंब्याला तर आंबा पडला ना वरून खाली तर खराब व्हायला सुरुवात होते. तर असा आंबा घ्यायचा नाही. आता हे आंबे आहेत ना मी काय करणार आहे, फोडून घेणार आहे. तर कसे फोडायचे आहेत ना ते सुद्धा दाखवते. आता हा आंबा आहे ना मी घरातच फोडणार आहे, त्यासाठी अशी फाळ घेतलेली आणि इथं याला ना कोयता म्हणतात बघा. तर हा कोयता ना मला माझ्या छोट्या दिराने दिलेला आहे. आता हा आंबा आपल्याला असा धरायचा आणि ते बघा अगदी व्यवस्थित अशी फोडली जाते आणि तुम्हाला कितपत बारीक हवंय त्यानुसार तुम्ही करू शकता. तर आता ते बघा अशी आपल्याला फोडी करून घ्यायची आहेत आणि यातला जो मधला पोर्शन आहे ना काळा तो काढून घ्यायचा. जी आतली कुई असते ना हा त्याचा पोर्शन असतो. आणि अशा मोठ्या मोठ्या शक्यतो फोडी करून घ्यायच्या. ह्या फोडी आहेत ना आपल्याला नंतर अशा वल्ल्या कपड्याने ना पुसून सुद्धा घ्यायच्या आहेत. तर बघा पूर्ण असं काळपट वगैरे काही ठेवायचं नाहीये, नंतर कसं असतं लोणचं खराब होऊ शकतं. हे असं व्यवस्थित सगळं सुक्या कपड्याने पुसून घ्यायचं. अशी पांढरी शुभ्र अशी फोड निघाली पाहिजे. तर बघा सगळ्या फोडी आहेत ना अशा फोडून घेतल्यात आणि सुक्या फडक्याने ना चांगल्या पुसून घेतल्यात. आतमध्ये बघा कुई आपण काढत असताना ना आतमध्ये इथं तुम्हाला दिसत असेल असं काळं कुईचं राहतं. तर हे राहिलं ना तरी हरकत नाहीये, पण सुक्या फडक्याने आहे ना शक्यतो फोडी सगळ्या कोरड्या करायच्या. आता यामध्ये ना आपण हळद आणि मीठ किती प्रमाणात घालायचं ते सुद्धा तुम्हाला दाखवते. आता या आहे ना फोडींमध्ये इथं 50 ग्रॅम मी मीठ घेतलेले. हे मीठ सगळं आपल्याला घालून घ्यायचे. यामध्येच आपल्याला घालायची आहे पाऊण वाटी ना हळद घेतलेली आहे, ही सुद्धा आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. आणि हे ना असं व्यवस्थित असं हाताने लावून घ्यायचं, म्हणजे काय होईल मीठ आहे ना ते पाणी मिठाचं पाणी व्यवस्थित असं सुटलं जाईल. आणि शक्यतो बघा फोडीला आहे ना हात लावताना ना हात स्वच्छ करून घ्यायचा, पुसून घ्यायचा आणि मगच फोडीला हात लावायचा, तसा हात लावायचा नाही. आता हे यावर आहे ना इथं पितळेची परात आहे, ही झाकून घेणार आहे आणि एक 2 ते 3 तासासाठी आहे ना आपण असंच ठेवून देणार आहे. त्यामुळे काय होईल जी मीठ आणि हळद आहे ना ते स्वतःचं पाणी सोडल आणि मग पुढची स्टेप काय करायची आहे ती बघणार आहे. बघा एक रात्रभर आहे ना मी असंच ठेवलं होतं मिठामध्ये आणि आहे ना असं आता टॉस करून घ्यायचं. तर बघा मिठाचं पाणी आहे ना किती सुटलंय याला फोडायला. असं मीठ आणि हळदीमध्ये मुरत ठेवलं ना तर लोणच्याला आहे ना चव चांगली लागते. आता मी काय करणार आहे, तिथं ना असं हे एक घमाला घेतलंय मी, म्हणजे टब घेतलाय आणि या टपामध्ये आता फोडी ठेवून घेणार आहे. आता मी या फोडी ठेवणार आहे उन्हामध्ये, म्हणजे पत्र्यावर ठेवणार आहे, म्हणून मी अशा टपामध्ये ठेवून घेणार आहे. तुमच्याकडे जर खाली जागा असेल तर तुम्ही खाली सुद्धा पसरून ठेवू शकता. तर ह्या 2 ते 3 तासासाठी आहे ना उन्हामध्येच ठेवून घेणार आहे. आणि आता ऊन आहे अजून सुद्धा कडक.
किंवा घरामध्ये ना ठेवल्या ना तरी चालतं, असं काही नाही की उन्हातच ठेवल्या पाहिजे. तर बघा अशा फोडी सगळ्या ठेवून घेतल्यात आणि मी हे असा टप आहे ना पत्रावर ठेवणार आहे. म्हणजे माझ्या इथं पत्रावर तरी चांगलं ऊन लागतं, म्हणजे खालून सुद्धा असं मस्त ऊन लागेल आणि वरतून सुद्धा ऊन लागेल. कपडा वगैरे काही झाकणार नाही यावर मी. फक्त 2 ते 2.5 तासात कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायच्यात ह्या फोडी, म्हणजे फोडी टिकायला सुद्धा मदत होती. ते बघा फोडी आहेत ना अशा वाळवून घेतल्यात, अगदीच कोरड्या करायच्या नाहीत, थोड्याशा ओलसर पाहिजे. ते बघा अशा थोड्याशा ओलसर पाहिजे आणि आपण बघितलं ना की कळतंय आपल्याला, अगदी जास्तच आपण कोरड्या केल्या नाहीये आणि जास्त ओलसर सुद्धा नाहीये, मीडियम ठेवायच्यात. आता इथं मसाला काय घेतलाय, सुक्या मसाला, तो दाखवते. आता इथं ना बघा 1 चमचा बडीशेप घेतली, म्हणजे जो मोठा आपला चमचा असतो ना तो चमचा बडीशेप घेतली आहे. आणि आहे ना 1 ते 20 ते 25 आहे ना काळी मिरी घेतली, लवंग घेतलेली आहे, 30 ते 35 काळी मिरी घेतलेली आहे आणि 2 आहे ना खडा हिंग घेतलेले आणि मोठा एक दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. आता हा खडा हिंग आपल्याला आहे ना तळून घ्यायचा आहे, तो साईडला ठेवायचा आहे. आणि या पद्धतीने लोणचं केलं ना तर लोणचं खरंच खूप छान टिकतं. तसंच आहे ना इथं बघा 3 चमचे मेथीचे दाणे घेतलेत. आता तुम्हाला असे जरी मसाले कळले नाहीत ना तर याची लिंक आहे ना मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तिथं जाऊन तुम्ही चेक करा, अजिबात तुमची गफलत होणार नाही. आता एका साईडला सुके मसाले काय घेतले ते दाखवते. आता इथं ना बघा मीठ घेतलेले, आपलं बारीक मीठ वापरायचे. आता आपण पहिल्यांदा खडा मीठ वापरलं होतं, तर आता ज्यावेळेस मिक्स करणार आहे आपण तर त्यावेळेस बारीक मीठ वापरणार आहे. तसंच इथं आहे ना हळद घेतलेली आहे, इथं लाल तिखट घेतलेलं आहे, तर हा याने रंग तर छान येतोच. इथं आहे ना मोहरीची डाळ घेतलेली आहे बारीक, आणि याचं प्रमाण जर म्हणाल ना तर हे दोन्ही सुद्धा आहे ना 50-50 ग्रॅम घेतलेले, 100 ग्रॅम आहे ना इथं लोणच्याचा मसाला घेतलाय मी. आणि हा मसाला खरंच खूप इझी पडतो आणि करायला सुद्धा अगदी झटपट करून होती, इतर कुठलेही मसाले जास्त घालायची गरज नाही. आणि ज्याला कुणाला मसाले आठवत नसतील की बाबा कुठले मसाले घालायचे, तर या पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने हे केलं ना, आणि ही जी पद्धत आहे ना ती माझ्या आईची पद्धत आहे, अजिबात तुमचं लोणचं आहे ना खराब होणार नाही आणि खायला सुद्धा अगदी मस्त लागेल. तसंच हे ना इथं बघा मी गूळ घेतलेला आहे, तर हा गूळ आहे ना किसून घेतलेला आहे. आता इथं मी ना जे आपण कढई ठेवली आहे या कढईमध्ये ना बडीशेप, दालचिनी, काळी मिरी, लवंग हे सगळे ना हलकीशे ड्राय रोस्ट करून घ्यायचे.
म्हणजे करपू द्यायचं नाहीये, फक्त थोडासा यातला जो ओलसरपणा असतो ना, बडीशेप बघा आपण दाताखाली जेव्हा चावतो तर थोडीशीच आपल्याला दाताखाली नीट व्यवस्थित चावता येत नाही, मग अशी थोडीशी ड्राय रोस्ट करून घेतली ना तर त्याचा सुगंध पण वाढतो आणि बडीशेप आहे ना टिकते सुद्धा चांगली. आपण ज्यावेळेस लोणच्यामध्ये घालतो बुरशी वगैरे अजिबात लागत नाही याला. त्यामुळे लोणच्याचे जे मसाले असतात ना ते थोडेसे ड्राय रोस्टच करून घ्यायचे. आता हा मसाला आहे ना चांगला भाजलाय आणि गॅसची फ्लेम अजिबात वाढवली नव्हती मी. सुगंध खूप छान सुटला, सुगंध चांगला सुटला की समजून जायचं मसाला चांगला भाजलेला आहे. आता इथं बघा अर्धा चमचा तेल घालून घेतलेले आणि हा जो हिंगाचा खडा आहे ना आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. हिंग आहे ना चांगला असा फुलू द्यायचा आहे यामध्येच. आपला डिंक कसा फुगतो बघा तेलामध्ये, तसा आहे ना हिंग चांगला फुगून घ्यायचा आहे. म्हणजे चांगला भाजून घेतला ना हिंग तर हिंगाचा आहे ना वास आहे ना खूप छान उतरतो लोणच्याला. आणि लोणचं आहे ना नेहमी बघा मे महिन्याच्या एंडमध्येच करतात. का करतात? कारण तेव्हा उन्हाळा सुद्धा खरा कमी होतो आणि थोडाशी आहे ना पाऊस यायची चाहूल असते, मग त्या रेंजमध्ये आहे ना करून घेतात, लोणचं घालून घेतात. म्हणजे आता हे हिंग काढून घेऊया आणि हे हिंग आहे ना आपल्याला असं प्लेटमध्ये काढून घेते, कारण हे सुद्धा आहे ना आपल्याला सेपरेट वाटून घ्यायचंय. आणि मग आता इथं ना बघा अर्धा किलो तेल मी गरम करायला ठेवले आणि याला आहे ना चांगली धुरांडी याची धूर निघाला पाहिजे. आमची आजी म्हणते धुरांडी निघाली पाहिजे, पण मी म्हणते धूर निघाला पाहिजे यातनं, म्हणजे तेल चांगलं गरम झालं असं समजतं. आता इथे एक तवा ठेवला, यावर आहे ना मेथ्या भाजून घ्यायच्यात. मेथ्या ना बघा जास्त भाजायच्या नाही, नाहीतर मग काय होतं लोणच्याची चव बिघडते. अगदीच काळपट करायच्या नाही आणि अगदी गवळ्या गवळ्या अशा भाजून घ्यायच्या. तर मेथ्या भाजल्यात हे कसं ओळखायचं तर बघा हलक्याशा अशा गरम झालेल्या पाहिजेत, अगदी जास्तच भाजून घेऊ नका, नाहीतर मग कडवट वास येतो. गॅस बंद करूया आणि ह्या मेथ्या काढून घेऊया. आता इथं मिक्सरचं भांडं घेतलंय, मसाला आहे ना पूर्ण थंड करून घेतलाय बघा. हाताला ना अजिबात याचा आहे ना असं गरम नाही लागलं पाहिजे, पूर्ण थंड करून घ्यायचा मसाला. आणि हा मसाला आहे ना असा मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचा आहे. आता इथं ना बघा मी हे हिंग घेतलं आणि हिंग आहे ना चांगलं असं फोडून घेतले, म्हणजे काय होईल वाटायला बरं पडेल. आता हा मसाला ना आपण मिक्सरला फिरवून घेऊया.
तर मसाला आहे ना वाटून घेतलाय. तर बघा मसाला आहे ना अगदी बारीकसर नाही वाटला आणि अगदी जाडसर नाही वाटला, पण या मसाल्यांचा ना वास खरंच खूप सुंदर सुटला. तुम्ही ज्या वेळेस हा मसाला बनवाल ना तर तुम्हीच मला कमेंट करून सांगाल की खरंच मॅडम मसाला खूप छान होता. आता हा मसाला साईडला ठेवूया आणि तेल आपलं गरम कितपत झालंय ते चेक करूया. ते बघा फास्ट गॅसवर आहे ना तेल चांगलं कडकडीत आपल्याला गरम करून घ्यायचंय. अजून याला उकळी आलेली नाहीये, हळूहळू उकळी यायला सुरुवात झाली, दिसत असेल तुम्हाला. ते बघा तेलाला आहे ना चांगले खालून बुडबुडे यायला लागले, उकळी यायला लागली. आता गॅस बंद करते आणि हे तेल आहे ना पूर्ण थंड करून घ्यायचंय. थोडं सुद्धा कोमट नको किंवा गरम सुद्धा अजिबात नको आपल्याला हे तेल. आता तेल तिथं थंड होते तोपर्यंत आपण पुढची तयारी काय करायची ना ती बघूया. आता हे बघा ह्या फोडी आहेत ना सगळ्या एका हे या भांड्यामध्ये काढून घेते, जेणेकरून मला मिक्स करायला बरं पडेल. आता यामध्येच आहे ना हे लाल तिखट घालून घ्यायचे आपल्याला, हळद घालून घ्यायची आहे. आता यामध्ये ना मीठ घालून घेते. आता मीठ जर म्हणाल ना तर आहे ना बघा आपले रेग्युलरचे जे पोळे खायचे चमचे असतात ना त्या चमच्याने घेतले. आणि मी आता बघा ह्या फोडी आहेत ना हाताने मिक्स नाही करणार आहे, असं चमच्याने मिक्स करणार आहे. थोडा सुद्धा ओलसरपणा ओला नकोय फोडी, त्यासाठी ना आपण बघा वाळवून घेतल्या, जेणेकरून आहे ना लोणचं चांगलं टिकतं. आणि आपण जो चमचा घेतला ना तर तो सुद्धा ओला नव्हता, पूर्ण कोरडे जिन्नस असले पाहिजेत. जे सुद्धा जिन्नस घ्याल ना तर ते पूर्ण कोरडे घ्या, अजिबात ओलसरपणा त्यामध्ये ठेवू नका. ह्या फोडी अशा सगळ्या मिक्स करून घेतल्यात. आता हे ना आपण साईडला ठेवून घेऊया. तर बघा तेल आहे ना हलकं कोमट झालेले, पूर्ण थंड झालेलं नाहीये. आता यामध्ये जो मसाला केला होता ना तो तेलामध्ये घालायचा आपल्याला. याने काय होतं, मसाल्याचा सुगंध आहे ना पूर्ण आपल्या कैरीच्या फोडींना लागतो. यामध्येच आहे ना लोणच्याचा तयार मसाला तो घालून घेणार आहे. आणि बघू शकताय आपण ज्यावेळेस यामध्ये मसाला घातला तर मसाला घातल्यानंतर तेल अगदी कोमट होतं, जास्त तेल गरम नव्हतं. नाहीतर मग काय होतं, जे आपल्या फोडी आहेत ना त्या खराब होऊ शकतात. पण तेलामध्ये मसाला असा थोडासा आहे ना घातला ना तर त्याचा सुगंध चांगला उतरतो.
तर बघा आता हा आहे ना मसाला आपल्याला हे तेल पूर्ण थंड करून घ्यायचे. आता हलकं कोमट झालेलं आहे. आता यामध्येच आहे ना मी मोहरीची डाळ घालून घेणार आहे, कारण आपल्याला तेल आहे ना परत यामध्ये घालायचंय. यामध्येच ना गूळ घालून घेऊया. तर तुम्हाला आहे ना काळा गूळ मिळाला ना तो घातला ना तरी हरकत नाहीये, पण मला माझ्या आईने टीप सांगितल्याप्रमाणे ना याला लोणच्याला आहे ना हात लावायचा नाही. लोणच्याला हात लावला ना तर कसं होतं, लोणचं खराब होतं. आणि आपल्याला हे लोणचं ना वर्ष ते 1.5 वर्ष आहे ना जर हात नाही लावला तुम्ही तर वर्ष ते 1.5 वर्ष आरामात चांगलं टिकतं राहतं चांगलं. 2 वर्ष तरी याला काय नाही होत. आणि जी माझी आई पद्धत जी करायची ना, ज्या मेथडनी करायची त्याच मेथडनी तुम्हाला इथं दाखवलंय मी. अजिबात यामध्ये काही गफलत केली नाहीये. अगदी असंच तुम्ही जर लोणचं घातलं ना, आणि अजून बघा पाऊस काहीतरी उशिरा चालू होतो यावर्षी, होणारच आहे थोडासा, पण असं या पद्धतीने जर केलं ना तर तुमचं आहे ना लोणचं खरंच खूप छान होईल. आणि थोडंसं आहे ना थंडाव्याच्या जागी ठेवायचं जर झालं ना लोणचं तर अगदीच गरमीच्या जागी नाही ठेवायचं, थोडंसं थंडाव्याच्या जागी ठेवायचं, त्याच्यामुळे ना लोणचं चांगलं टिकतं. बोलता बोलता चांगलं मिक्स सुद्धा झालं. आता हे एका साईडला ठेवून घेते. तर बघा तेल आहे ना चांगलं असं थंड करून घेतले आणि आहे ना फॅन खाली ना मी अर्धा तास पूर्ण हे तेल थंड करून घेतले. आता हे तेल आहे ना आपल्याला या फोडींवरती घालून घ्यायचंय. मसाला सगळा यामध्येच घालून घ्यायचा आहे. आणि हे बघा फोडी आहेत ना पूर्ण अशा बुडल्या पाहिजेत, एकही फोड अशी कोरडी राहता कामा नये. आणि तुम्ही बघितलं मी अजिबात आहे ना यामध्ये हाताचा वापर नाही केलेला, हात बिलकुल नाही घातला, नाहीतर मग काय होतं लोणचं आहे ना खराब होतं. हाताने जरी हात जरी घातला ना तरी लोणचं खराब होतं. आणि जो आपण चमचा वगैरे जो वापरतो ना तो सुद्धा आहे ना कोरडा असला पाहिजे, अजिबात ओलसर नको. आता बघा ह्या फोडी अशा खाली दाबायच्यात, कारण तेल असं वरती आलं पाहिजे आणि फोडी आहे ना अशा खाली गेल्या पाहिजेत, म्हणजे काय होतं व्यवस्थित मुरलं जातं. आणि बघू शकताय कुठलीही फोड आहे ना अजिबात कोरडी नाहीये. आता हे राहिलेलं सगळं तेल यावर काढून घेते.
आता या आहे ना ह्याच्यावर आहे ना असं झाकण ठेवणार आहे. तर बघा हवा कुठून सुद्धा पास नाही झाली पाहिजे आणि असं ठेवलं ना तर फोडी सुद्धा चांगल्या मुरतील. तर हे ना किमान 2 दिवस मी असंच ठेवणार आहे झाकून आणि मग तिसऱ्या दिवशी मी उघडून तुम्हाला सुद्धा दाखवणार आहे, मी स्वतः सुद्धा बघणार आहे. पण मध्ये आधी त्याला हलवायचं आहे एकदा दोनदा तरी, आणि त्याच्यामुळे काय होतं फोडी चांगल्या खालच्यावर आणि वरच्या खाली होतात आणि मुरल्या सुद्धा जातात. तर 2 ते 3 दिवसांनी आपण परत एकदा चेक करूया. तर बघा 2 रात्री ना मी हे चांगलं आणि बघू शकता तेल अगदी वरती आलेले तरंगून. आणि हे ना मी तुम्हाला दाखवायच्या अगोदर सुद्धा आहे ना हलवून घेतलं होतं. म्हणजे काय होतं फोडी आहेत ना खालच्यावर आणि वरच्या खाली होतात. आणि बघू शकता अगदी रसरशीत असं झालंय, फोडी सुद्धा आहेत ना चांगल्या मुरलेल्या आहेत. आता हे लोणचं ना तुम्ही तयार झालेले लोणचं, पण हे लोणचं स्टोअर कसं करायचं, स्टोअर करण्याची खूप खास पद्धत आहे. तर मला आहे ना आईने सुद्धा माझी एक टिप सांगितली, ती तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर आपण ज्या 3 दिवस मुरायला ठेवतो, म्हणजे पहिला, दुसरा आणि तिसरा, हे 3 दिवस आहे ना खूप खास असतात. आंघोळ केली ना की हे लोणचं आहे ना पहिल्यांदा असं हलवून घ्यायचं, कारण पारंपरिक लोणचं हे, त्यामुळे आहे ना यामध्ये सुतं होत नाहीत, खराब होत नाही, बुरशी येत नाही. आंघोळ झाली ना झाली की आहे ना 3 दिवस लागोपाठ हे लोणचं वरचं खाली आणि खालचं वर करून घ्यायचं. त्यामुळे काय होतं फोडी एकसारख्या मिसळल्या जातात आणि तेल आहे ना सगळ्या फोडींना एकसारखं लागलं जातं. आता ही भरणी आहे ना मी 2 दिवस उन्हामध्ये ठेवली, धुतली, उन्हामध्ये ठेवली आणि पूर्ण कोरडी करून घेतली. आता तुम्ही काचेच्या भरणी सुद्धा स्टोअर करू शकता किंवा बघा अशी चिनी मातीची सुद्धा मिळते, यामध्ये सुद्धा स्टोअर करू शकता, काही हरकत नाही. फक्त आहे ना वरचं तोंड आहे ना हे कपड्याने बांधायचं, कारण हवेचा आणि लोणच्याचा संपर्क आला नाही पाहिजे त्यासाठी आहे ना. कारण बघा हे जे असतं ना झाकण हे अगदी लूज असतं, यामुळे आहे ना यातून हवा आतमध्ये जाऊ शकते आणि लोणचं खराब होऊ शकतं. पण जी काचेची अशी भरणी असते ना याला झाकण असतं आणि एकदा झाकण फिट्ट केलं ना की हवा आतमध्ये जात नाही. आणि तुम्हाला ज्या वेळेस काढायचं असेल ना लोणचं तर आंघोळ करूनच लोणचं काढायचं, बिना आंघोळीचं आहे ना याला हात लावायचा नाही. एकदा या पद्धतीने ना तुम्ही लोणचं करून बघा, तुमचे 2 ते 3 वर्ष आहे ना लोणचं अजिबात खराब होणार नाही. आता हे लोणचं आहे ना आपण या भरणीमध्ये भरूया. आणि माझं जी लोणच्याची भरणी आहे ना ही काचेची भरणी आहे ना, तर याचं जे तोंड आहे ना ते बारीक आहे. आणि पहिल्यांदा काय करायचं, फोडी सगळ्या घालून घ्यायच्या आणि मग वरतून तेल घालून घ्यायचं. म्हणजे काय होतं तेल आहे ना खालीपर्यंत जातं.
आणि पूर्ण पॅक करायचं झाकण. ते बघा, आणि आहे ना असं हलवून घ्यायचं, प्रत्येक वेळेला हलवायचं असं, म्हणजे काय होतं फोडींपर्यंत तेल चांगलं मुरलं जातं. तर एकदा ना या पद्धतीने करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची.